जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघात 30% तरुण मतदार आहेत. मात्र निवडणुकीत तरुणांच्या मुख्य प्रश्नांकडेच दुर्लक्ष झाले. खऱ्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी बात हमारी भी सुनो या टॅगलाईनखाली स्माइलिंग अस्मिता कष्टकरी शेतकरी विद्यार्थी संघटनेतर्फे 4 मे रोजी छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारकासमोर आत्मक्लेश आणि अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. आम्हाला मतदानाचा अधिकार आहे. आमच्या मागण्या जे उमेदवार पूर्ण करण्यासाठी ग्वाही देतील अशांनाच उच्च शिक्षित तरुण आणि ज्या विद्यार्थ्यांना मतदानाचा अधिकार आहे त्यांनी मतदान करावे, असे आवाहन स्माइलिंग अस्मिताचे कार्याध्यक्ष यशवंत तोडमल यांनी केले. यावेळी अभिजित दरेकर, लीना ठाकरे, नंदा पांडुळे, अलका पोटे, काजल पोकळे, प्रतीक्षा सुरोसे, अक्षय साबळे, शुभम सांगळे, विशाल पांडुळे, नागेश घुगे आदी उपस्थित होते. उपस्थितांनी सुरुवातीला छत्रपती चौथे शिवाजी महाराजांच्या समाधी आणि पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून घोषणाबाजी केली. या आत्मक्लेश आणि अन्नत्याग आंदोलनाबद्दल स्माइलिंग अस्मिताचे कार्याध्यक्ष यशवंत तोडमल यांनी अधिक माहिती दिली.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. हम शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आम्ही चौथे शिवाजी महाराज स्मारकामध्ये विद्यार्थ्यांच्या वतीने आणि तरुणांच्या वतीने, जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत किंवा पहिले आजपर्यंत आज छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारकामध्ये बात हमारी भी सुनो या टॅगलाईन खाली आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे आणि याच्यामध्ये महत्वाचे मुद्दे आम्ही घेतलेले आहेत. आणि आजच आंदोलन करायचं कारण असं की आता मतदानाचा दिवस जवळ येत चाललाय आणि तरुणांचा हा भारत देश, त्यात महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये 12 ते 13 लाख तरुण आहेत, पहिल्यांदा मतदान करणारे आहेत आणि विद्यार्थी आहेत, यांना ज्यांना मतदानाचा अधिकार आलेला आहे. परंतु या आमच्या मतावरती हे लोकप्रतिनिधी निवडून येतात, परंतु ते आमचं मत घेतात, परंतु आमची जी मतं आहेत, जी आमचे मागण्या आहेत, त्या मात्र त्याच्यावर कोणी बोलत नाही. याच्यामध्ये एक आरोप प्रत्यारोप करायचे, कोणी कुठला भ्रष्टाचार केला, कोण कुठल्या पक्षातून आलं याच्यावरती बोलायचं, किंवा कुणी मागं कसं फसवलं, किंवा आता आम्हाला मत दिले नाही आम्ही काय करू हे सांगितलं तर, परंतु ते जे बोलतात ते काय आमच्या मागण्या नाही आहेत. आमच्या बरोबरच्या आमच्या विद्यार्थिनी ग्रामीण भागात नाही येतात, ग्रामीण भागात तर वेळेवर वीज मिळत नाही, त्याच्यामुळे मुलांना अभ्यास करता येत नाही किंवा बाकीच्या अडचणी असतील, शैक्षणिक सुविधा नाहीत. परंतु जिल्ह्याच्या ठिकाणी आल्यावरती सुद्धा मुलांना एका रूममध्ये 8-8 मुलांना राहायची वेळ येते, कारण का तेवढ्या खर्च भागत नाही. तर आमच्या मागण्या आहेत, किमान 10 हॉस्टेल नगर शहरामध्ये पाहिजे आणि ऑलिम्पिकच्या धर्तीवरती मुलांना सगळ्या खेळांसाठी खेळाडू वृत्ती वाढली नाही तर मुलांमध्ये जे आक्रोशाच्या भावना आहेत, आज मुलं गेममध्ये वेळ घालवता येते. कुठं त्या रमीसारखे ॲप आलेले आहेत, त्याच्यामध्ये मुलं गुंतत चाललेले आहेत, त्याच्यामध्ये मुलं कर्जबाजारी होत आहेत. त्याच्यातनं मुलांना ग्राउंडवर आणायचं तर ग्राउंड आकर्षक पाहिजे. ऑलिम्पिकच्या धर्तीवर सर्व सुविधा असतील तर मुलं तिथं येतील, तिथंच आपल्या रनिंगमध्ये आपल्या धावपटू तयार होतील, कुस्तीपटू तयार होतील, ज्या धनुर्विद्या आहे त्याच्यामध्ये आमची मुलं पुढे जातील. तर अशा सुविधांयुक्त ग्राउंड आम्हाला पाहिजे. अग्निवीरची जी मर्यादा आहे, अग्निवीर आमच्यावर मुद्दामून थोपलंय तर ठीक आहे, आता आम्हाला ते मान्यच करावं लागेल, परंतु त्याची मर्यादा दुप्पट करा ही आमची मागणी आहे. त्याच्यासोबत जे मुलं उच्च शिक्षण घेतात परंतु व्यवसायासाठी स्टार्टअपसाठी त्यांना लोन मिळत नाही, कर्ज मिळत नाही, याच्यासाठी शासनाने पुढाकार घेतला पाहिजे. लोकप्रतिनिधींनी बँकांना सूचना केल्या पाहिजे, बाबांनो यांची जबाबदारी आम्ही घेतो यांच्यासाठी. आणि उच्च शिक्षित मुलं आहेत, त्यांचं सिबिल खराब होईल म्हणून ते मुलं काय तुमचं कर्ज बुडवणार नाहीत, एक ध्येय घेऊन आलेले असतात. त्याच्यासोबत ज्या MIDC आणू किंवा आणल्यात असं सांगितलं जातं, तर त्या पुढे नेण्यासाठी तिथं मुलांना स्टार्टअपसाठी, हा भारत देश बदलतोय, या ठिकाणी उद्योजकता आहेत, परंतु तरुणांनी सुद्धा स्टार्टअपमधून इलेक्ट्रिकल बाईक असतील, परफ्यूम असतील किंवा वेगवेगळे साधनं असतील, त्याच्यातनं उद्योग व्यवसाय सुरू केलेले आहेत. मग ह्या मुलांच्या स्टार्टअपसाठी किती टक्के जागा राखीव असेल याच्यावरती आम्हाला आश्वासन मिळत नाही. आणि नगर जिल्ह्यामध्ये नाही, राज्यभरात आम्ही पोहोचलेलो आहोत. या जिल्ह्यात दोन्ही मतदारसंघ मिळून 12 ते 13 लाख तरुणांचं मतदान आहे. आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे आणि अजूनही पुढे करत जाणार की आपल्या मागण्यांवर हे बोलले नाही तर मात्र आपण यांना मतदान करायचं नाही. आणि निश्चित आमच्या मतामुळे एखादा तरी मतदारसंघ बदलल तर त्याच्यासाठी आमच्याकडे जे संपर्कात येतील निश्चित आमचं मत त्याला असेल, जो आमची जबाबदारी घेईल आमचं मत त्याला असणार आहे. आणि निश्चित हे निर्णायक मतदान असणार आहे, कारण हा टक्का हा 30 ते 40% आहे आणि राज्यभरामध्ये जे मतदान होतंय ते 50% आसपास होते. आणि हे तरुण निश्चित मतदानासाठी येणार आहेत आणि हे लोकसभेचं मत परिवर्तन आणि लोकांचं परिवर्तन आणि लोकप्रतिनिधींचं परिवर्तन करणारी ही निवडणूक आणि हे आंदोलन आमचं असणार आहे. आज दिवसभर आम्ही अन्नत्याग करणार आहोत आणि फक्त आम्ही पाण्यावरती दिवस घालवणार आहोत. मुलांना आणि काही आमचे सहकारी आहेत ते आज दिवसभर अभ्यास सुद्धा करणार आहेत की पूर्ण वेळेचा अपव्यय ते होऊ देणार नाहीयेत. आणि आज दिवसभर आमचं आत्मक्लेश या लोकप्रतिनिधींच्या विरोधामध्ये असणार आहेत. आमची पण गोष्ट हमारी भी बात सुनो आता वेळ आलेली त्यांच्यासाठी, कारण आमची मतं ही निर्णायक आणि लाखात आहेत. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.